मंडळी नमस्कार. मंडळी, मराठा विरुद्ध obc आरक्षणावरून राज्यातलं राजकारण चांगलंच तापलं असून त्याचा फटका हा लोकसभेमध्ये महायुतीला बसल्याचं आपण पाहिलं. मात्र तोच एपिसोड पुन्हा एकदा विधानसभेमध्ये परत होऊ नये याची पुरेपूर काळजी ही महायुतीकडून घेतली जाते आणि त्याचाच भाग म्हणून मराठा जरी महायुतीच्या विरोधात गेला तरी ओबीसींच्या नेत्यांची मूठ बांधायची आणि त्यातून ओबीसींची मतं आपल्याकडे खेचण्यासाठी रणनीती आखण्याचे प्रयत्न आता भाजपाकडून करण्यात येत आहेत. विशेष म्हणजे या कामासाठी भाजपच्या केंद्रीय नेत्यांनी राज्यातल्या महत्त्वाच्या नेत्यांना सूचना देखील केल्यात आणि त्याचाच भाग म्हणून उपमुख्यमंत्री आणि भाजपचे नेते devendra fadanvis यांनी भाजप नेत्या pankaja mundhe यांना राज्यसभेवर घेण्याची विनंती केली असं वृत्त आहे. तसंच इतर obc नेत्यांना महत्त्व देऊन ओबीसींचं पाठबळ मिळवण्याचे प्रयत्न केले जात आहेत. लोकसभा निवडणुकीत pankaja mundhe या बीड लोकसभा मतदारसंघातून पराभूत झाल्या. त्यासोबतच भुजबळांना देखील नाशिक लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवायची होती, मात्र शिंदे सेनेच्या विरोधामुळे त्यांनी माघार घेतली. त्यामुळे pankaja mundhe यांचं पुनर्वसन करण्यासाठी भाजपनं आता कंबर कसल्याचं बोललं जातंय आणि राज्यसभेवर त्यांना घेऊन मराठवाड्यामध्ये obc नेत्यांना obc मतांना एकत्रित करण्यासाठी पंकजांना महत्त्व देण्याची योजना आखल्याचं बोललं जात आहे. pankaja mundhe या राज्यसभेवर गेल्यानंतर मराठवाड्यामध्ये भाजपच्या राज्यसभा खासदारांची संख्या देखील वाढणार असल्याचं बोललं जात आहे. भागवत कराड, अशोक चव्हाण, अजित गोपछडे यानंतर pankaja mundhe यांच्या रूपानं भाजपची ताकद आणखी वाढेल आणि महाविकास आघाडीच्या खासदारांना हेच राज्यसभेचे खासदार शह देऊ शकतात असं भाजपच्या वतीनं नियोजन आहे. तिकडे खानदेशामध्ये रक्षा खडसे यांना केंद्रात मंत्रिपद देऊन तसंच ज्येष्ठ नेते एकनाथ खडसेंना भाजपमध्ये घेऊन त्यांना कसं महत्त्व देता येईल आणि जुन्या नेत्यांना कसं सोबत घेता येईल जेणेकरून त्यामुळे पक्षबांधणी करता येईल असं नियोजन भाजपाकडून करण्यात येत आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर खडसे यांनी अमित शहांची नुकतीच भेट घेतली. त्यामुळे राज्यामध्ये एककेंद्री झालेलं नेतृत्व हे बहुसंख्य नेत्यांकडे भाजपची जाण्याची शक्यता आहे. त्यातून पक्ष संघटन वाढेल हा भाजपचा उद्देश असल्याचं बोललं जात आहे. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर मराठा विरुद्ध obc असं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि याचा सर्वाधिक प्रभाव हा मराठवाड्यात आहे. तसंच तोच प्रभाव पश्चिम महाराष्ट्रात देखील पडण्याची शक्यता आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये होऊ शकते. त्यामुळे मराठा हा महायुतीच्या विरोधात जाण्याची शक्यता पाहता ओबीसींना कसं एकत्र करता येईल यासाठी भाजपा आणि महायुती प्रयत्न करताय. विद्यमान मंत्री अतुल सावे, dhanjay munde, pankaja mundhe, chagan bhujbal तसंच आमदार gopichand padalkar, vijay wadettiwar आदी obc नेत्यांच्या नेतृत्वाखाली सरकारनं शिष्टमंडळ तयार केलं असून हे शिष्टमंडळ obc आरक्षण बचावासाठी आंदोलन करणारे प्राध्यापक laxman hake आणि नवनाथ वाघमारे यांच्या उपोषणस्थळी भेट देत आहेत आणि त्यांच्याशी चर्चा देखील करणार आहेत. एकीकडे शासनानं obc आंदोलनाची दखल घेतल्यामुळे जरांगे यांच्याकडून संताप व्यक्त करण्यात आला. मात्र त्यानंतरही महत्त्वाच्या obc नेत्यांना सरकारच्या शिष्टमंडळात पाठवत obc आंदोलकांकडून करण्यात आलेली कोंडी शासनाकडून सोडवली जाणार आहे.
म्हणूनच या obc नेत्यांना शासन महत्त्व देत आहे आणि त्यातूनच obc नेत्यांचं एकत्रीकरण करत सकल ओबीसीमध्ये सहानुभूती निर्माण होईल अशी आशा महायुतीला लागलेली आहे. आणि त्याच्यातूनच विधानसभेच्या पार्श्वभूमीवर obc नेत्यांना भाजप बळ देत असल्याच्या चर्चा आता मोठ्या प्रमाणात होऊ लागल्यात. सगळे सोयरे कायद्याच्या अंमलबजावणीसाठी manoj jarange यांनी शासनाला 13 जुलैपर्यंतची मुदत दिलेली आहे आणि या मुदतीनुसार शासन आपलं पाऊल देखील टाकत होतं आणि हे पाहूनच obc समाजाच्या नेत्यांनी आरक्षण बचाव आंदोलन सुरू केलं. मात्र हे आंदोलन शासनानं उभं केलं असून त्यानं मराठा आरक्षण आंदोलनावर परिणाम होणार नाही असं manoj jarange म्हणत असले तरी जरांगेंना श्रेय देण्यासाठीच obc नेत्यांना भाजप महत्त्व देत असल्याचं दिसतंय. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातून 48 पैकी 26 खासदार हे मराठा समाजातून निवडून आले, तर 9 खासदार हे obc समाजातून निवडून आले. त्यामुळे आगामी काळात obc आमदारांची संख्या कशी वाढेल यासाठी भाजप आपला पारंपरिक obc मतदार जागृत करत आहे आणि तो आपल्याकडे कसा वळेल याची देखील काळजी घेत आहे. आणि यातूनच पंकजांना राज्यसभेवर पाठवण्याचा निर्णय होत असल्याचं बोललं जातंय. आणि असं केल्यानं ओबीसीमध्ये भाजपविषयी सहानुभूती निर्माण होऊ शकते, तसंच या obc नेत्यांचं महत्त्व देखील वाढू शकतं. भाजपाला ओबीसींची मतं हवी असतील तर त्यासाठी obc nete मोठे करावे लागतील, तरच ओबीसींची मते भाजपकडे वळू शकतात. त्यातूनच मग पंकजा मुंडेंना राज्यसभा, रक्षा खडसेंना केंद्रात मंत्रीपद, एकनाथ खडसेंना भाजपा प्रवेश अशा गोष्टींच्या माध्यमातून सामूहिक नेतृत्व भाजपकडे तयार करायचं आणि त्यातून ओबीसींच्या नेत्यांना मोठं करायचं, त्यांच्याकडे नेतृत्व द्यायचं, अशा पद्धतीच्या हालचाली आता भाजपकडून करण्यात येत आहेत असं राजकीय तज्ज्ञांचं मत आहे. तुम्हाला काय वाटतं, obc नेत्यांना महत्त्व दिल्यानं obc मतदार भाजपकडे पुन्हा वळेल? याबद्दल आम्हाला खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.